श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत अध्याय अठ्ठेचाळीस हावा श्रीपाद राजम शरणम प्रपद्दे श्रीपादांचे स्त्री पुरुषांना संबोधन श्रीपाद प्रभू प्रत्येक गुरुवारी पंचदेव पहाडे ते सत्संग करीत असत श्रीपाद प्रभू कृष्णा नदीच्या पानावरून चालत जात त्यांची पावले ज्या ज्या ठिकाणी पडत त्या त्या ठिकाणी एक एक पद्म विकसित होत असे त्या पद्मावर श्रीपादांच्या पावलांचे चिन्ह उमटत असे ते कसे घडायचे हे मानवाच्या सीमित बुद्धीला न उलगडणारे एक कोडेच होते एवढेच नवे तर पाण्यावरून चालत जाणे हा सुद्धा एक अद्भुत विषय होता थोडे दिवस हे सर्व पाहणाऱ्यांना आश्चर्य वाटत असे परंतु काही काळानंतर लोकांना श्रीपादांची ती साधारण लीला वाटू लागली श्रीपाद प्रभू कृष्णा नदीतून आल्यावर सर्व भक्त त्यांचे भव्य स्वागत करीत असत सायंकाळपर्यंत सत्संग चालू असे नंतर ते कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत ती पार करून पहिले तरी जात त्यावेळी भक्त मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचा जय जयकार आणि कुरुगड्डी यांच्यामध्ये कृष्णा नदीचे पात्र आहे प्रत्येक शुक्रवारी ते विवाह इच्छुक कन्यांना सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देत महिलांना हळकुंड देत श्रीपाद प्रभू स्वतःपेक्षा मोठ्या असलेल्या महिलांना अम्मा सुमती अथवा अम्मा अनुसया तल्ली असे संबोधित त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या स्त्रियांना अम्मा वासवी किंवा अम्मा राधा अम्मा सुरेखा अशा नावाने बोलवी त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असलेल्या पुरुषांना ते अय्या किंवा नायना असे संबोधित त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या मुलांना अरे अब्बी किंवा बंगारू या नावाने बोलावित त्यांच्या आजोबाच्या वयाचे असलेल्या वृद्धांना ताता असे बोलावेत वृद्ध स्त्रियांना अमम्मा असे संबोधित गुरुवार आणि शुक्रवारी कधी पंचदेव पहाडावर रविवारी होणाऱ्या सत्संगात श्रीपाद प्रभू अत्यंत गहन अशा योगविद्येबद्दल चर्चा करीत त्यानंतर दर्शनाला येणाऱ्या भक्तांना शेम कुशल विचारून त्यांच्या अडचणी प्रश्न मोठ्या प्रेमभावाने सोडवीत आणि अभयवचन देत सोमवारच्या सत्संगात पुराणातील कथा सांगत त्यानंतर भक्तांच्या समस्येचे निराकरण करीत मंगळवारचा सत्संग उपनिषदाचा करण्यासाठी असे यानंतर भक्तांच्या वैयक्तिक समस्यांची चर्चा होऊन त्यावर उपाययोजना सांगत बुधवारी वेद आणि वेदांचा अर्थ विवरण करून सांगण्यात येत असे गुरुवारी गुरुतवाबद्दल विवेचन असे यानंतर भक्तांच्या आदिव्याधी श्री प्रभू मोठ्या शांतपणे ऐकून घेऊन त्यांचे निराकरण करण्याचा उपाय सांगत या दिवशी विशेष स्वयंपाक करून सर्वांना पोटभर सुग्रास भोजन असे या जेवणाचे वैशिष्ट्य असे की श्रीपाद प्रभू पंक्तीत स्वतः काही पदार्थ वाढीत असत काही भाग्यवंतांना त्यांच्या हाताने घास देत त्यांच्याकडे अन्नधान्याचा किंवा धनाचा कधीच अभाव नसे शुक्रवारच्या सत्संगात ते स्त्रीविद्येबद्दल बोध करीत आणि सर्वांना विधीपूर्वक खळकुंडाचा प्रसाद देत शनिवारी शिव आराधना बोध करीत

त्यांच्या सत्संगात आलेल्या दुःखी श्रोता जाताना अत्यंत आनंदाने घरी जात असे श्री दत्तात्रेयांच्या दत्तपुराणाचे पारायण करणाऱ्या मातेच्या प्रेमापेक्षा अधिक असे रात्रीच्या वेळी कुरगड्डीस राहण्याची कोणासही परवानगी नसे परंतु माझ्या बरोबर आलेल्या वृद्ध संन्यासास श्रीपाद प्रभूंनी राहण्याची संमती दिली मला सुद्धा रात्री कुरगडीस राहा असे श्रीपाद प्रभूंनी सांगितले दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभूंनी त्या संन्यासास काशीत जाण्याचा आदेश दिला व तेथेच सांगितले स्वयंपाकाची घासणे स्वयंपाक करणे येणाऱ्या भक्तांची सर्व प्रकारे व्यवस्था ठेवणे ही माझी कामे होती दरबारात कोणत्याही वेळी भक्त आल्यास त्याला जेवण मिळत असे जे भक्त घरी जेवण करून आलेले असत त्यांना सुद्धा प्रसाद म्हणून भोजन घ्यावेच लागेल ज्यावेळी शिजविलेले अन्न कमी असून जास्त लोक जेवणास आले असतील त्यावेळी श्रीपाद प्रभू आपल्या कमंडोलीतील जल भोजन पदार्थावर सिंचन करीत त्यावेळी ते, ते पदार्थ आलेल्या सर्व भक्तांच्या भोजनानंतरही शिल्लक राहत याप्रमाणे श्रीपादांनी अनेक लीला केल्या रात्रीच्या वेळी अनेक देवता विमानाने येत आणि श्रीपाद प्रभूंची सेवा करीत सकाळ होताच ते महाप्रभूंचा आशीर्वाद घेऊन स्वस्थाने जात काही वेळा हिमालयातून काही योगी येत ते सुद्धा कृष्णेच्या पानावरून चालत येत त्यांचे देह अत्यंत कांतिमान आणि देदिप्यमान असत या योग्यांना श्रीपाद प्रभू स्वतः जेवण वाढेल श्रीपादांचे जेवण म्हणजे मुठभरच असे ते वराचे तांदूळ असो किंवा ज्वारीचा भात असो किंवा रागी संकटी असो त्यांच्या भक्ताचे पोट भरले की त्यांना स्वतःचे पोट भरल्याची संतृप्ती प्राप्त होत असे रविदास नावाचा एक रजक होता त्याला श्रीपादांचे वस्त्र धुण्याचे महाभाग्य प्राप्त झाले होते परंतु श्रीपादांच्या दर्शनानंतर सुद्धा वाईट प्रवृत्ती त्याला त्रास देत होत्या त्यांच्या निवारणासाठी त्याने श्रीपादांच्या चरणांचाच आश्रय घेतला श्रीपाद प्रभू सांगत असत की पितरांची विध्युक्त श्राद्ध केल्यास त्यांना शांती लावून मुक्ती मिळते अष्टदशावरणातील सर्वांना त्यांच्या धर्मकर्माप्रमाणे फळ भोगावे लागते

महासिद्ध पुरुषात त्यांचा अंश मात्राने राहणाऱ्या भक्ताला त्यांचा आश्रय म्हणून अनुग्रह प्राप्त होतो व त्याच्याद्वारे या सृष्टीला हो भक्त या भक्तांचाच आधार असतो श्रीपादांच्या केवळ संकल्पाने सृष्टीची निर्मिती स्थिती आणि लय होत असते भक्तगण जेव्हा गुरुंना श्रद्धाभावाने नमस्कार करतात तेव्हा गुरु तो नमस्कार आपल्या स्वतःच्या गुरुंना पोहोचवितात याप्रमाणे आपण आपल्या गुरुंना केलेला नमस्कार अनेक गुरुंना पोहोचतो देवांना जरी आपणावर राग आला असला तरी गुरु त्या क्रोधापासून होते श्रीपाद प्रभूंचे सारे शिष्य सात्विक भावाचे होते हृदयात भगवंताचे नामस्मरण करीत कर्माचे आचरण गुरुगट्टीचा विशेष महिमा नित्य क्षेत्रासारखा आहे येथे असलेले दैवत जागृत स्वरूपात आहे या क्षेत्रात अनेक देवता महर्षी महापुरुष वेश बदलून येऊन गुप्त प्रभू आपल्या भक्तांना सांगत प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे वर्तन करून त्या योगे पूर्वीच्या पापाचा क्षय करून त्यानंतर पुण्यकर्म करून त्याचा कर्ताभाव स्वतःकडे न घेतल्यास त्या कर्माचे शुभफल प्राप्त होते या पालन श्रीपाद केल्यास आपली जीवन नौका या भवसागरातून सुलभतेने पहिलं तरी जाईल श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती आर्त अर्थार्थी जिज्ञासू मुमुक्षू यांना चारी पुरुषार्थ सिद्धीसाठी